खरोखर महाराजांना धन्यवाद देतो काही वेळेवर सुचलं बरं का आपल्या पॉम्प्लेटमध्ये महाराजांचं नाव नाही आहे महाराज थोडंसं क्षमस्व कारण पॉम्प्लेट छापून झाल्यावर आई भगवतीचा एक आदेश म्हणता येईल महाराज कारण जनकल्याण महालक्ष्मी याग तर झाला म्हणलं सुरू आहे पण त्याचबरोबर आपल्याला नारायणाचा सुद्धा उद्धार या ठिकाणी तो आपल्या जीवनाचा उद्धार नारायणाच्या श्रवणाना करून घेण्यासाठी आपण श्री महाराजांकडे आम्ही आणि महाराजांनी आमच्या शब्दाला मान देऊन टाळी वाजून धन्यवाद देऊ कारण महाराज आजकाल कलियुगामध्ये असं झालं आलाला कलीचा वारा पाप झाले पुण्य लपले गोट्यापासून करती आंघोळी शस्त्र भंगले देवा भंगले श्री महाराजी अचानक ना आईन वेळेवर कोणीच तारीख घ्यायला रे ग म्हणे राहत पण काय करावं बसा रे दोन मिनटं मला बोलू जा आणि आईन वेळेवर श्री महाराज या ठिकाणी उद्धव महाराज जी कदम खरोखर तुमचं मानव तेवढं टाळी वाजून चांगली जोरात टाळी वाजा धन्यवाद देऊ कारण ऐन वेळेवर ही तारीख आपण त्यांच्याकडून घेतलेली आहे मी असंही नाही विचारलं तुमची तारीख कुठं जाईल आहे काय आहे काय नाही महाराज तुम्हाला हा कार्यक्रम करायचा करा आहे आणि तो करावा लागल मनुष्य सांगितलं महाराज आमचे तिथं यज्ञ असल्या कारणानं माझे भक्त सगळे बसून बसून थकतील कोणी मांडी चाळल तर कोणी तिकडे येणार नाही कोणी लांबून ऐकल तुम्ही नाराज होऊ नका महाराज म्हणले काही हरकत नाही तुम्ही बाबा फक्त आदेश करा काय वाणी हो गोड वाणी वा वा महाराजांची आई साहेब बी बघितली बाबा खूप भाग्यवान आहात तुम्ही तुमचे आई साहेब आहेत मला तर माझ्या जीवनामध्ये एवढा आनंद वाटतो ना आजोबाची थोडीशी संगत झाली जादा झाली नाही पण आई वडील मात्र कणखर मजबूत आहे माझ्या पाठीशी आणि कुठलाही कार्यक्रम मी आई वडिलाला विछडल्याशिवाय बाबा आजपर्यंत उभाच केला नाही वडिलाबरोबर एवढी चर्चा असती बारीक माझीवाली आनंद वाटतो वडिलाबरोबर डिस्कर्ष करायला दिसकर शब्द हा इंग्लिश झाला पण तो संवाद करायला दादाही या ठिकाणी माझे वडील उपस्थित आहे आई साहेब सुद्धा आहेत धन्य त्याची माता पिता मला धन्यता त्यांना द्यावं वाटते किती धन्यता देऊ या ठिकाणी आभार व्यक्त त्यांचं दोघाचं करतो मला जन्माला घातलं आणि ही पांडुरंगाची सेवा करण्याचा चान्स मला या ठिकाणी मिळतोय त्यांनी जर जन्माला घातलं नसतं तर आपण हा सोहळा बघू शकत नव्हतो किंवा तो आपल्या पारत जात असता किंवा नसता हा लांबचा विषय आहे आमचे आदरणीय यादव तात्या या ठिकाणी आहेत जसं तुमचं नाव या पॉम्प्लेटवर नाही तसं मी यादव तात्याचं नाव पोरांकडं दिलं किंवा काय झालं ते कसं काय राहिलं त्या ठिकाणी पण तात्यांना मी म्हटलं तात्या तुम्ही आई वडील समान आहात आणि तुमचं काय नाव आणि तुमचं काय गाव करावं काय म्हणून नाव टाकावं कसं टाकावं मला सुसाना यादव तात्यांचं उभं आयुष्य या ठिकाणी नामस्मरणामध्ये चाललं खूप मोठी महान असती आहेत सकाळीच तर मला रडू आवरे ना बाबा काय शब्द ते काय वाणी ती यादव तात्यांची यादी ती वाणी लोकांना तुच्छ वाटतात अनेक अनेक काय काय का संत लोकांना खटकत असतात आणि खरे टोले तर साधूच खात्यात घरामध्ये जशी सून सासूरवास करते ना तसं साधू झाल्यावर सासूरवास आहे महाराज या जनाचा ही जन साधारण नजरी न पाहत नाही आपल्याकडे साधारण नजरेक न पाहत नाही साधू झाला काही म्हणते त्याला कामाचं जीवर आलं म्हणून झालं अनेक दुःख या ठिकाणी यातना आहेत पण त्या जया अंगी मोठे पण यातना कठीण कधी कधी खटके पडले तर मग थोडस दाटावं बी लागत गावठी भाषा जर बोललो तर घोडा बी लावा लागतो आमचे चांगदेव महाराज बिडकीन कृष्णापूरहून आले या ठिकाणी आणि रात्री त्यांना साक्षात्कार झाला महाराज टाळी वाजून धन्यवाद देवा रे एक रात्र या ठिकाणी इंद्रा करणारा मनुष्य या भूमीच अवलोकन करतो आणि महाराज त्या काळेमा मला विचारलं बाबा घोडे आपल्याकडे म्हणलं नाही दादा माझ्याकडे घोडणी पण बाबाकडे आहे म्हणलं तुम्हाला कशावरून घोड्याचं ध्यान आलं म्हणले बाबा तुम्ही उठायचे पहिले दहा मिनट घोड्याचा आवाज आला म्हणले पायाचा आवाज आला म्हणले ठकडक ठकडक वाजत गेलं